आजच्या व्हिडिओमध्ये आपण success mantra जी आपल्या विचारांची शृंखला आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये यशाचा जो मार्ग आहे, success मंत्रामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे इच्छा, बर्निंग डिझायर. या संदर्भात यशाच्या प्राप्तीसाठी इच्छेचं काय महत्त्व आहे या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. थोडक्यात पण महत्त्वाचं असं मी ह्या विषयामध्ये बोलण्याचा प्रयत्न करतोय. शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा. अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो सारी कायनात तुम्हें उसे मिलाने के साजिश में लग जाती है. माणसाकडे जेवढी तीव्र इच्छा असते म्हणजेच ध्येयाच्या प्राप्तीसाठी तो झपाटलेला असतो. ही एक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे माणूस कोणत्याही अडचणीतून मार्ग काढू शकतो. यशाच्या प्राप्तीसाठी जेवढी तीव्र इच्छा घेऊन आपण ध्येयाच्या दिशेने आपण जातो तेव्हा अडचणी किंवा अपयश येतं, तेव्हा आपली इच्छा आणखीन तीव्र व्हायला लागते. एखाद्या चमत्कारासारखं एक दरवाजा बंद झाला की दुसरा दरवाजा आपोआप उघडत असतो आणि तोही ताबडतोब. खरं सांगायचं म्हणजे प्रत्येक गोष्टींना अपवाद असतात, पण इथे अपवादच नाही. कारण इच्छा तिथे मार्ग. जगातील कोणत्या भाषेत अशी म्हण नाही बरं. बर्निंग डिझायर असेल तर त्या इच्छेच्या पूर्तीसाठी सामान्य साधारण माणसाला असामान्य अशी शक्ती प्राप्त होत असते. विद्यार्थ्यांच्या बाबतीत आपण जेव्हा विचार करतोय, या Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून जी ही विचारांची आपण शृंखला ठेवलेली आहे, माझ्या मुलाला श्रम हे करावेच लागतील, श्रमाची त्याची तयारी असली पाहिजे, त्याच्यासाठी त्याची थॉट प्रोसेस प्रॉपर होणं गरजेचं आहे, थॉट अलाइनमेंट होणं गरजेचं आहे. आपल्या शास्त्रकारांनी सांगितलं, शिवो भूत्वा शिवमेजे, रामो भूत्वा राममेजे, कृष्णो भूत्वा कृष्णमेजे, आणि त्याचबरोबर hanuman भूत्वा hanuman येजे. म्हणजे काय की मी ज्याचा विचार करतो, मी ज्याचं चिंतन करतो, जो विचार येथे एंटर होणार ते प्रत्यक्षात येण्यासाठी सुखकर रस्ता व्हायला लागणार.
सुखार्थिनो कुत विद्या कुत विद्यार्थिनो सुखम, सुखार्थी वा त्यजेत विद्या सुखार्थी वा त्यजेत सुखम. माझ्या मुलांना, आपल्या पाल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर त्याला मानसिक स्तरावर, शारीरिक स्तरावर आणि अभ्यासाच्या या प्रोसेसमध्ये, स्टडी सिस्टममध्ये सुद्धा संघर्ष करावा लागेल, तप करावं लागेल. आता तो जो तो काही संघर्ष करणार आहे, तो जो एफर्ट देणार आहे, कमी श्रमामध्ये सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करून, अभ्यासाच्या काही पद्धतींचा, योग्य पद्धतींचा वापर करून, कॉन्सन्ट्रेटेड माइंडनी जर तो मुलगा अभ्यास करायला लागला, त्याने जर त्याची ती इच्छा बर्निंग डिझायरमध्ये जर कन्वर्ट केली, धगधगती पेटती इच्छेमध्ये जर ते कन्वर्ट केलं, तर मी जे सुरुवातीला म्हणलं होतं, किसी चीज को अगर दिल से चाहो तो उसे मिलाने के लिए पूरी कायनात लग जाती है, हे शक्य आहे. तर अशा काही महत्त्वपूर्ण विषयांच्या बाबतीत मुलांना आपल्या विचारांबरोबर अलाइनमेंट करण्यासाठी तुम्ही prakashcounsellor या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत एक नवीन विषय घेऊन भेटू. तोपर्यंत धन्यवाद.